ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. येत्या 7 तारीखला आपलं मतदान आपल्याला भारतीय जनता पार्टी ह्या कमळ निशाणीला करायचं आहे. आज आपले आदरणीय पालकमंत्री साहेब आपल्याला मार्गदर्शन करतीलच, आपले दीपकभाई केसरकर आपल्याला मार्गदर्शन करतीलच, पण त्याचबरोबर तुम्हाला एक सांगायचं आहे, ही निवडणूक अति वेगळ्या दिशेने गेलेली आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज लढत आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढत असताना चांगल्या वातावरणात आपण ही निवडणूक फार चांगल्या पद्धतीने जिंकणार पण आहोत. त्यामुळे सर्वांनी आज एकमताने कुठल्याही इतर बाबीकडे न लक्ष देता ज्या अदृश्य शक्ती आपल्या भागात वावरत आहेत ह्या अदृश्य शक्तींना न जुमानता आपण सर्वांनी आज एकमताने आपण विकासाच्या दिशेने आपण मत दिलं पाहिजे. लक्षात घ्या, ह्या अध्यक्ष असताना आपल्याला जो आज संपूर्ण आज तो तळागाळात जो आज विकास निधी मिळालेला आहे, हा विकास निधी आपण संपूर्ण आज ह्या मतदारांना चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. आणि आज ह्या भागातील जो आज अजून विकास जो करायचा आहे हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इकडे स्थानिक आमदार पण आपल्याला चांगले मिळाले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण अनेक विकास कामं इकडे ह्या भागात केलेली आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आज सर्वांनी एकत्र येऊन आपण भारतीय जनता पार्टीच्या आपण या कमळ निशाणीला मोठ्या मताधिक्याने विजयी करा ही तुम्हाला विनंती करतो.
मी सर्वप्रथम आपल्याला हे सांगू इच्छितो की मागच्या वेळेचा इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण थोडं जरी दुर्लक्ष केलं तर काही मतांचा फरक पडू शकतो आणि हा फरक यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये पडता कामा नये. दुसरं, मी या मीटिंगला मुद्दाम अशासाठी आलो की अपक्ष उमेदवाराला शिवसेनेचा पाठिंबा आहे असं दाखवण्याचा काही लोक प्रयत्न करतात, परंतु ती वस्तुस्थिती नाही. आमचा पाठिंबा हा सारंग यांनाच आहे आणि त्याच्यामुळे महेश सारंगनाच आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि ही जी निवडणूक आहे ही आदरणीय नारायण राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महायुती लढवते आणि त्याच्यामुळे त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, केंद्रीय मंत्री झाले आणि आता आपण त्यांना पुन्हा एकदा या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून दिलेलं आहे. आज एकाच विचाराचे तीनही आमदार आणि खासदार असं एक आगळं वेगळं चित्र हे या जिल्ह्यामध्ये दिसतंय आणि ते चित्र आपल्याला पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेमध्ये दाखवायचं आहे. जिल्हा परिषदेच्या जवळजवळ पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मिळून 25 सीट या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. खरं तर ही सीटसुद्धा बिनविरोध निवडून येऊ आली असती, परंतु मुद्दाम ही येऊ नये म्हणून या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा केलेला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सर्वांनी कमळ निशाणीला मतदान करावं आणि महेश सारंग यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी मी आपल्याला मनापासून.
आज आपल्या कोलगाव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आमचे महेश सारंगजी आणि आमच्या दोन्ही उमेदवार हळदणकर मॅडम आणि कळुसकर मॅडम यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. माझ्या अगोदर आमचे केसरकर साहेब बोलले, आमचे महेश सारंगने आपले विचार मांडले आणि या मतदारसंघामध्ये येणाऱ्या 7 तारखेला भारतीय जनता पक्षाचंच कमळ फुललं पाहिजे या दृष्टिकोनातून आज ही मीटिंग बोलवलेली आहे. आता या मतदारसंघावरच आमच्या मीडियाच्या मित्रांचं एवढं का लक्ष हे मला माहितीच नाही. रोज काय ना काहीतरी बातम्या येत आहेत, रोज इकडे झालं तिकडे झालं, या बाबाला धरलं त्या बाबाला धरलं, काय नाटक चाललं माहीत नाही. ठीक आहे, निवडणूक आहे, आमच्या महेश लढतोय, 2 बाकी सदस्य आहेत आणि मग काही अपक्ष अपक्ष उभे आहेत. आम्हाला काय कोणाच्या विरोधात का हा विषय नाही, पण शेवटी भारतीय जनता पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत. भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार वरती आणि खालती दोन्ही उभे आहेत आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमच्याच उमेदवार, आमच्याच कमळ चिन्हाच्याच उमेदवारांच्या प्रचारासाठी किंवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या कमळ चिन्हाचाच उमेदवार सगळे जिंकले पाहिजे यासाठी आम्ही इथे कोलगावमध्ये आलेलो आहे. आणि म्हणून जसं दीपकजींनी सांगितलं, इथे एक अपक्ष उमेदवार पण आहे ज्याने आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. ठीक आहे, आम्ही बोलत नाही की प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आमच्या रवी चव्हाण साहेबांनी जेव्हा त्यांना मायकलला पक्षात घेतलं तेव्हा चर्चा त्यांच्यामध्ये झाल्या. आता निवडणूक आहे तर आमची महायुती सन्मान्य राणे साहेबांच्या आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वात झालेली आहे. आता एकदा महायुती झाल्यानंतर कोणी कुठल्या मतदारसंघामध्ये लढावं या बाबतीमध्ये सगळ्यांची चर्चा झाली. भारतीय जनता पक्षाच्या रचनेप्रमाणे सगळ्यांची चर्चा झाली, यादी प्रदेशला गेली आणि त्यानंतर जी अधिकृत यादी आहे ती जाहीर झाल्यावर आम्ही सगळी निवडणूक लढवतोय. मग एकदा भारतीय जनता पक्षामध्ये अगर आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत असताना जो काही पक्ष निर्णय घेईल त्यानुसार काम करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. शेवटी भारतीय जनता पक्षाचं ब्रीद वाक्यच आहे, पहिला राष्ट्र, पक्ष आणि मग मी. आणि मग असं असताना भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कोणीही भूमिका घेऊ नये हे स्पष्ट सांगण्यासाठी पण आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे. कारण का शेवटी या निवडणुकीच्या निमित्ताने उगाच मोठी मोठी नावं आणि गैरसमज केली जात आहे. कोण बोलतायत ते कुठले काय महेश बोलतो अदृश्य शक्ती शक्ती व्यक्ती. महेश या सिंधुदुर्गामध्ये फक्त एकच शक्ती आहे, ती म्हणजे नारायण राणे, बाकी कुठलीही शक्ती नाही. म्हणून उगाच दुसऱ्या शक्तींना जन्म घालू नका आणि उगाच मीडियांना माहिती बातम्या देऊ नका. पण आम्ही सगळेजण इथे बसलो आहे, आम्हालाही सगळ्यांना नीट करण्यासाठी नीट करायला येतं. 1990 पासून ते आतापर्यंत सन्मान्य राणे साहेबांनी या सिंधुदुर्गामध्ये केलेला प्रवास, या सगळ्या गोष्टी आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे, पक्षाची कुठली बदनामी होता कामा नये, प्रदेश अध्यक्षांची कुठली बदनामी होता कामा नये, सन्मान्य राणे साहेबांची कुठलीही बदनामी होता कामा नये. आपण निवडणुका हे जनतेच्या विकासासाठी लढतो, जनतेच्या भविष्यासाठी लढतो, हा विचार घेऊन आपण सगळेजण ह्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून जे काय घडतं, ज्या काही गोष्टी इथे घडत आहेत, आपण सगळेजण शुद्ध मतदार आहात. आपल्याला बरं काय वाईट काय, आपल्यासाठी चांगलं कोण हे कोण आपल्या सगळं कळतं. महेश सारंग सारखा एक अतिशय प्रामाणिक, जिद्दी आणि लोकांच्या सेवेसाठी 24 तास काम करणाऱ्यापैकी एक प्रामाणिक कार्यकर्ता आज सन्मान्य राणे साहेब आणि चव्हाण साहेबांनी आपल्यासाठी इथे दिले आहे. म्हणजे काय नुसतं राणे साहेब आणि चव्हाण साहेबांची चर्चा केली, उमेदवार कोण द्यायचा आहे सगळ्या गोष्टी ठरल्या आणि मग या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणून कोणी काही तुम्हाला इकडे चर्चा करत असेल, बातम्या सोडत असतील, कोण कुठल्याही गोष्टीचा आमिष दाखवत असेल, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं, जो कमळ चिन्हाचा अधिकृत उमेदवार आहे त्यालाच आपली साथ असली पाहिजे. ही भूमिका आपल्या प्रत्येकाची असली पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये इकडे 19-20 होता कामा नये, 50-50% असं होणार नाही. सन्मान्य राणे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, हे ज्या उमेदवारावर डोकावर हात ठेवलाय तोच उमेदवार जिंकून आला पाहिजे, त्याच पद्धतीने काम झालं पाहिजे. आणि म्हणून ह्या निमित्ताने मी आपल्याला सांगेन, हे जे काय एकंदरीत वातावरण उगाच तंग करण्याचा प्रयत्न चालू आहे ना, काही लोकांनी विसरू नये की जिल्ह्याचा पालकमंत्री हा नितेश राणे आहे. माझी जसा सहन करण्याची लिमिट आहे जास्त, आमची केसरकर साहेबांसारखा संयमी मी तर नाही आहे की नाही. आणि म्हणून माझ्या राज्यात आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मी उगाच कोणालाही जनतेला ह्या निवडणुकीच्या निमित्ताने त्रास द्यायला देणार नाही. एक लक्षात, कायदा कोणीही हातात घेऊ नये, वातावरण तर बिलकुल कोणी खराब करू नये. इथे जे काय अधिकृत उमेदवार आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रचार करावा आणि कोणी इथे वातावरण खराब केलं तर चिंता करू नका. 9 तारखेपर्यंत मी जिल्ह्यामध्ये बसून आहे आणि 10 तारखेची सकाळ होईल ह्याची लक्षात ठेवून या सगळ्या गोष्टी करा. म्हणजे काय नुसतं महेश सारे एकटा आहे असं नाही, त्याच्या मागची ही सगळी शक्ती उभी आहे आणि तिथे राणेसाहेब पण तिथून बघतायत, हे लक्षात ठेवून या सगळ्या भूमिका घेतलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी जरा तुम्हाला सांगितलं पाहिजे, काही लोकांना ऐकवायला पाहिजे, म्हणून त्या गोष्टी आलेल्या. कारण का काय होतं की आमचे रवी चव्हाण साहेब राज्याच्या राजकारणामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने विविध जिल्हा परिषदेमध्ये सत्ता भारतीय जनता पक्षाची आली पाहिजे, या म्हणून देवेंद्रजींना साथ दिली पाहिजे, यासाठी बिचारे दिवस रात्र मेहनत करतायत. काल कुठेतरी संभाजीनगरला होते, त्याच्या अगोदर दुसऱ्या कुठल्या जिल्ह्यात होते. त्यांना इथे ज्या काही गोष्टी त्यांच्या नावाने खपवल्या जातात ना, त्यांना माहीत पण नसतं बिचारे. मी फोन केला साहेबांना त्या दिवशी, मला साहेब ह्या ज्या गोष्टी घटना घडतात तुम्हाला माहिती आहे का? मला नितेश माहीत पण नाही मला गोष्टी काय चाललंय. मग मी चार गोष्टी त्यांना सांगितल्या, बिचारे त्याला काहीच माहिती नव्हतं. आणि म्हणून कोणी तुम्हाला कुठल्याही कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाला कोणी तुम्हाला अगर चव्हाण साहेबांच्या नावाने फोन करत असेल तर कृपया मला दुसरा फोन करा, जेणेकरून चव्हाण साहेबांना ती माहिती आम्ही देऊ शकतो. जेणेकरून हे सगळे जे काही कारनामे जे सुरू आहेत ना, ते सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी बंद होतील. आणि उगाच जे काही लक्ष्मी दर्शनाचे जे काही कार्यक्रम काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत ना, आमचं सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष आहे, सगळ्या गोष्टीवर बारकाईने. आपल्याला ह्या निवडणुका जनतेच्या विकासासाठी आणि जनतेच्या भविष्य घडवण्याची लढवत. जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आपल्याला का हवी आहे, जेणेकरून उद्या केंद्रात आणि राज्यात ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या विचाराची सरकार आहे, केंद्रात एनडीएचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे, आम्ही सगळेजण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही इथे काम करतोय. आणि म्हणून ह्या भागाचा विकास करायचा असेल, इथे समृद्धी आणायची असेल तर भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवाराला मतदान करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे.
विकास आम्हीच करू शकतो, निधी आम्ही आणू शकतो. आज केसरकर साहेब इकडचे स्थानिक आमदार आहेत, माजी मंत्री आहे, एक अनुभवी नेता आहे, मी स्वतः पालकमंत्री आहे, राणे साहेब खासदार आहे. म्हणजे ह्या कोलगाव भागामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जो काय विकास आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे, जो गावागावामध्ये जे काय आर्थिक विकासाच्या माध्यमातून आर्थिक समृद्धी आणायचे, ते सगळे अधिकार आमच्याकडे आहेत. समोरचा कोण अपक्ष विपक्ष जे आहेत त्यांना मतदान करून तो बिचारा कुठून निधी आणणार सांगा तुम्ही मला. माझ्या कमळ चिन्हाच्या विरोधात लढून अगर कोणाला वाटत असेल 10 तारखेच्या नंतर नितेश राणे त्याला उभा करेल, तर काही लोकांचे गैरसमज आहे. त्यांनी कदाचित राणेंना व्यवस्थित पद्धतीने ओळखलं नसेल म्हणून हे पडपड पडपड सुरू आहे. तुम्ही जे काय करत असाल ते आपल्या कमळ चिन्हाच्या अधिकृत उमेदवाराच्या माध्यमातून होत असेल तर मला पूर्ण पाठिंबा आहे. पाहिजे तेवढी निधी देऊ शकतो मी. मी कालच आमच्या शिंदे साहेबांच्या सभेमध्ये मी ठणकावून माझ्या भाषणामध्ये काल सांगितलेलं आहे की जे कमळ चिन्हाच्या आणि अन्य आमच्या महायुतीच्या चिन्हावर उभे आहेत त्यांनाच माझ्या माध्यमातून निधी दिली जाणार, बाकी कोणालाही निधी भेटणार नाही आणि अपक्षांना तर मुळीच भेटणार नाही. हे आज पण सांगून देतो बरं, कोणालाच भेटणार नाही. आणि आम्हाला काय चव्हाण साहेब आमच्या भूमिकेशी समर्थ आहे, राणे साहेब भूमिकेशी समर्थ आहे, समर्थन आहे, आमचे केसरकर साहेब आमच्या बाजूने आहेत. मग अजून कोण लागतं आम्हाला इथे? कोण मदत करणार? कुठून निधी आणणार? कुठून काय गोव्यातून निधी आणणार, कुठे अमेरिकेतून निधी आणणार? निधी देणारा तिथे बसलाय. सगळ्या जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्या माझ्या खिशात आहेत. मी चिन्ह बघून चाव्या फिरवतो, उगाच देत नाही कोणाला. कालपासून आमचे ही स्टेटमेंट दिल्यानंतर आमचे मीडियाचे मित्र आहेत स्टेटमेंट राज्यभर पोहोचवण्यासाठी. बघा आज कसे रांगेत आलेले आहेत, त्यांना वाटतं बातम्या मिळणार आहे तिथे. लगेच त्यांनी मीडिया बातम्या लावल्या. आमचे विरोधक उबाठा फबाटावाले काय आहेत उरले सुरले इथे, लगेच बोलले की असं कसं संविधान विरोधी भाषा नितेश राणे कसं करू शकतो, मंत्रिपदावर असताना ते असे पक्षपाती कसं करू शकतो. मला अच्छा, मग तुमचा जो मुख्यमंत्री म्हणून आमचे तुमचे जे उद्धव ठाकरे तेव्हा महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री होते, त्यांनी काय वेगळे दिवे लावले? आम्ही विरोधी पक्षाचे आमदार होतो तेव्हा माझ्या कणकवली मतदारसंघाचे जेवढी विकास कामासंदर्भात आम्ही तिथे निवेदन द्यायचो, अरे कणकवली मतदारसंघाचा ना निवेदन पैसे देऊ नको अशी भूमिका घेणारा तुमचा उद्धव ठाकरे होता. जरा या उबाठावाल्यांनी कळलं पाहिजे. तुमच्या उद्धव ठाकरेंनी तेव्हा अगर पक्षपाती केला नसता, पक्षपातीपणा केला नसता तर आज नितेश राणे असा वागला नसता. आता तुमचं औषध तुम्हालाच पाजतोय, एवढंच करतोय मी.
तुम्हाला पण टेस्ट आली पाहिजे ना, काय असतं ते. उद्धव ठाकरे कसा मुख्यमंत्री म्हणून बसल्यानंतर सगळ्याच्या सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सुरू केलेले प्रकल्प सगळ्यांना स्थगिती देत सुटलं. फडणवीस साहेबांचे प्रकल्प दिसले तर स्थगिती करा, त्याचं नावच स्थगिती पडलेलं, उद्धव स्थगिती ठाकरे, वेगळं नावच होतं. प्रत्येक गोष्टीला अडचण आणायची. कुठल्याही विरोधी पक्षाच्या आमदाराला 1 रुपयाची निधी तेव्हा आम्हा लोकांना दिल्याची दानत ह्या उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये नव्हती. मग तुम्ही उबाठा आणि ह्या लोकांनी आमच्यावर तो बिलकुल टीका करू नये. तुम्हाला तुमचंच का औषध पाजण्याचं काम आम्ही करत असू तर आम्हाला काही चुकीचं वाटत नाही. आणि म्हणून तुम्हाला स्पष्ट भूमिका, या कोलगाव भागाचा विकास करायचा असेल तर त्याचं एकच उत्तर आहे, आमच्या महेश सारंगला इथला जिल्हा परिषदचा सदस्य निवडून आणा, पाहिजे तेवढी निधी. आज तुम्हाला सांगून जा, आमचा तो जिल्हा बँकेचा संचालक पण आहे आमच्या मनीष जैन बरोबर, पाहिजे तेवढी निधी तुमच्या ह्या कोलगावला मी आणून देईन. त्यांनी फक्त त्याच्यावर आकडा लिहायचा आणि ती निधी मी कोलगावला देईन, एवढा शब्द मी पालकमंत्री म्हणून तुम्हाला देतो. फक्त आकडा लिहून टाकायचा की साहेब 5 कोटी, 4 कोटी, 10 कोटी आहे काय ताकद त्याच्यासमोर मायकल सायकलमध्ये आहे काय? त्याला पण नीट ओळखतो, त्याला तेव्हाच बोललो, अरे बाबा आलायस ना पक्षात, जरा आरामात घे, सायकल पहिल्या गेअरवर चालव, चौथ्या गेअरवर चालू नकोस, काय गरज नाही, आलायस पक्षात, घे टप्प्याटप्प्याने घे, सगळ्या गोष्टी भेटेल. तू पण आहेस कार्यकर्ता ना, तुला काय कुठे संधी तुलाही भेटणार, कोण लांब करणार नाही, पण थोडं जरा दमात घेतलं पाहिजे. आल्या आल्याच वाद करण्याची काहीच गरज नव्हती. मी 2-3दा बोललो त्याला फोनवरून, पण अगर ऐकतच नसेल तर आता लढाई तो होणारच. आमच्या कमळ चिन्हाचा जिथे विषय असेल तिथे आम्ही तर कुठलेच तडजोड करत नाही. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांना विनंती करेन, हे सगळे एवढं भरगच्च सभागृह आहे, तुम्ही सगळ्या जणांनी निर्धार करा की ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला ह्या तिन्ही उमेदवारांना आमच्या कमळ चिन्हाच्या घासून नाही ठासून आले पाहिजे, हा निर्धार करून तुम्ही सगळेजण बाहेर या. सगळ्याची सगळी ताकद आमच्या महेश सारंग आणि आमच्या हे दोन्ही उमेदवारांच्या मागे आम्ही खंबीर पद्धतीने उभे आहोत, फुल ताकदीने उभे आहोत. मलाही बघून दे 7 तारखेपर्यंत कोण इकडचं वातावरण खराब करतो एक लक्षात घ्या, नाहीतर गाठ नितेश राणेशी आहे हे लक्षात घेऊन इथे वाकड्या नजरेने बघा. मी काय इकडे तिकडे करायला देणार नाही, पोलिसांना सांगून ठेवलंय, व्यवस्थित सगळं सुरळीत होत असेल तेवढं बघा. कोण काय अवेळी कुठे सापडला पहिलं तुम्ही त्या लोकांना बाजूला समजवण्याची भूमिका घ्या, नसेल तर मग आहे तुमच्याकडे दांडे वांडे विंडे ते वापरा त्या पद्धतीने. उगाच सडक चाललेलं आहे तिथे, थोडं ऑइलिंग करा जरा थोडी.
आणि म्हणून सांगतो, महेशला पण सांगतो, जरा 7 तारखेपर्यंत मला, मी जेव्हा जेव्हा निवडणूक लढवली आहे ना, मला आमच्या ज्येष्ठांनी एक सल्ला दिला आहे, म्हणजे मी महेशला आज जाहीर पद्धतीने देईन. मला ज्येष्ठांनी नेहमी सांगितलं 14, 19, 24ला की नितेश निवडणुकीचा उमेदवाराने ना डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवायची असते. आता तू डोक्यावर बर्फ हा किती लवकर ह्याचा वितळत असेल हे ह्यालाच माहिती, आणि साखर हे किती कडू होत असेल हे आम्हाला कळतं. आणि म्हणून शांत, ठीक आहे ना, तुझ्या लोक ठीक आहे, सगळ्यात मनाप्रमाणे होत नाही, निवडणुका अशाच असतात, निवडणुकीमध्ये संयमाची पूर्ण परीक्षा द्यायची असते. आणि म्हणून आम्ही सगळेजण इथे बसलो आहे ना, कोण कुठे जात नाही ते लक्षात. शेवटी जनता पण आपल्याला जनतेचा विकास हा आपल्याला प्राधान्यक्रम ठेवायचा. लोक कितीही लोकांनी प्रयत्न केला की निवडणुकीचा भूमिका, निवडणूक दुसऱ्या दिशेने घेऊन जायची, आपण त्याच्यामध्ये विचलित व्हायचं नाही. आपण एकच निर्धार करायचा की ह्या कोलगाव जिल्हा परिषद पंचायत समितीचा विकास हा महायुती आणि आमच्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्याच माध्यमातून होणार, हा निर्धार करून तुम्ही सगळेजण येणाऱ्या 7 तारखेकडे आमच्या महेशला निवडून द्या. एवढ्या बघा आमच्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, भरगच्च सभागृह आहे लाडक्या बहिणी. शेवटी हेच आमच्या महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना दर महिन्याला सुरू केलं आहे ना, किती 1500 आहे ना आता. काल शिंदे साहेब बोलून गेले आहेत की 2100 करणार आहे, पण त्यासाठी महेश तिथे लागणार नाही तर त्रास होणार नाही. हां, तेवढा जरा लाडक्या बहिणींनी बरोबर बटन दाबावं, कमळला दाबलं ना तर डायरेक्ट 2100 मल्टिप्लाय होऊन जाईल तिथे. आणि म्हणून या निमित्ताने आम्हाला परत अजून एक सभा आहे. आम्ही थोडं जरा गाडी वळवली महेश तुझ्याकडे आणि पहिलं आलो आहे आणि मग रवीकडे जाणार आहे, कारण ते रे इथे जरा हाय व्होल्टेज आहे ना, तुला व्होल्टेज कमी आम्हाला दोघांना करायचं होतं. आणि म्हणून या निमित्ताने आम्ही सगळेजण, मी असो, केसरकर साहेब असो, आमचे मनीषजी असो, आमचे रवी चव्हाण साहेब असो किंवा आमचे राणे साहेब असो, आम्ही सगळेचे सगळे या आमच्या तिन्ही उमेदवारांच्या मागे अतिशय भक्कम पद्धतीने उभे आहे. तुम्ही महेश सारंगला मत म्हणजे सन्मान्य राणे साहेबांना मत, महेश सारंगला मत म्हणजे रवी चव्हाण साहेबांना मत, महेश सारंगला मत म्हणजे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मत. हे विचार करून तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला मतदान करा. 9 तारखेला महेश सारंग आमच्या जिंकल्यानंतर इथे फटाके फोडायला मी स्वतः येईन, हा शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो.